सहकार, विश्वास आणि विश्वासाची परंपरा जपत SATARA जिल्ह्याच्या आर्थिक प्रगतीचा कणा असलेली SATARA जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज आधुनिक बँकिंगच्या युगात भक्कमपणे मार्गक्रमण करीत आहे. ही केवळ एक आर्थिक संस्था नसून शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, उद्योजक आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रगतीची भागीदार संस्था आहे. बँकेने core banking, RTGS, NEFT, IMPS, RuPay card, mobile व इंटरनेट बँकिंग यासारख्या अत्याधुनिक सेवा यशस्वीपणे कार्यान्वित केल्या आहेत. तर बँक शेतकऱ्यांसाठी KCC, पीक कर्ज, महिला बचत गट कर्ज, स्वयंरोजगार, सूक्ष्म व लघु उद्योजकांसाठी अर्थसहाय्याच्या माध्यमातून आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवत आहे. बँकेची स्थापना यशवंतराव चव्हाण, किसनवीर, बाळासाहेब देसाई, RD. Patil यांच्या दूरदृष्टीतून झाली. साहित्य, संस्कृती, सहकार, समाजकारण व राजकारण यांचा सुरेख संगम असणारे स्वर्गीय चव्हाण साहेब यांनी घालून दिलेली कार्यपद्धती आजही बँकेस प्रेरणादायी ठरत आहे. गेली 8 दशके सुदृढ आर्थिक शिस्त, पारदर्शक प्रशासन आणि उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर बँकेला विविध मान्यवर संस्थांकडून 100हून अधिक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. आज अभिजात मराठी भाषेचा, साहित्याचा आणि संस्कृतीच्या वैभवशाली परंपरेचा हा उत्सव अर्थात 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अजिंक्य ताऱ्याच्या साक्षीने शाहूनगरी SATARA येथे साजरे होत असताना या संमेलनाचा भाग होण्याचा मान SATARA जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेस मिळाला याचा आम्हाला विशेष आनंद आहे. संमेलनासाठी उपस्थित असणारे साहित्यिक, अभ्यासक, साहित्यप्रेमी आणि उपस्थित मान्यवरांचे SATARA जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने मनःपूर्वक स्वागत. आपला संमेलनातील सहभाग संस्मरणीय ठरावा हीच सदिच्छा. आपला विश्वास हेच खरे भांडवल मानून सेवा, सुरक्षितता आणि समाधान या त्रिसूत्रीवर SATARA जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भविष्यातही जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असेल. आपली बँक, SATARA जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. धन्यवाद.